नमस्कार, Dinu Mohite सोबतच्या या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय आहे कोकणची लोककला नमन जोपासणे काळाची गरज. परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोकण भूमीत अनेक कलांचा विकास झाला. त्यामध्ये नमन, शक्तितुरा, जाकडी नृत्य, भारूड, डफावरील पोवाडे इत्यादी कलांचा समावेश आहे. कोकणातील विशेष रत्नागिरी जिल्ह्यातील नमन या लोककलेची प्रसिद्धी जगभर पसरली आहे. श्री गणरायाचे आगमन, मृदुंग ढोलकीच्या तालावर ठेका धरणारी नटखट गवळण, काल्पनिक पौराणिक वगनाट्ये सादर करणारी ही नमन लोककला कोणतेही आर्थिक पाठबळ नसताना, शासनाचे अनुदान नसताना कोकणवासीय जोपासत आहेत. या लोक लोककलेला फार प्राचीन काळापासून रत्नागिरी, चिपळूण, गुहागर, संगमेश्वर, देवरुख, लांजा, राजापूर, मंडणगड या तालुक्यातील लोकांनी ही जोपासली आहे. भारत सरकारच्या अनेक योजना या लोककलेतून लोकांपर्यंत पोचवून त्याविषयी जनजागृती करण्याचे काम पार पाडले आहे. तसेच झाडे लावा, झाडे जगवा, पाणी वाचवा, वृक्षतोड तोड थांबवा अशा इतर विषयांवर लोककलेतून लोकांपर्यंत संदेश देण्याची महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. याच कलेचे दुसरे रूप सिंधुदुर्गमध्ये पाहावयास मिळते. त्याला दशावतार या नावाने ओळखले जाते. नमन आणि दशावतार यामध्ये बरेच साम्य आहे. याबाबतची कथा अशी, अठराव्या शतकात श्यामजी नाईक काळे यांनी कर्नाटकातून जो लोककला प्रकार महाराष्ट्रात आणला त्याचे दोन भाग होऊन एक भाग दशावतार म्हणून दक्षिण कोकणात प्रसिद्ध पावला, तर एक भाग उत्तर कोकणात नमन म्हणून प्रसिद्ध पावला. नृत्य, नाट्य, संगीत यांनी परिपूर्ण हा लोककला प्रकार यक्षगान या कर्नाटकातील लोककला प्रकाराशी साम्य दर्शवतो. उत्सवप्रिय कोकणात सण समारंभ म्हटले की मन उचंबळून आल्याखेरीज राहत नाही. प्रामुख्याने सणवारीत, लग्न समारंभात, सार्वजनिक महोत्सव इत्यादी कोकणी संस्कृतीतील विविध लोककला आणि लोकनृत्य पाहावयास मिळतात. जगाच्या पाठीवर कोकणी माणूस कुठेही असला तरी या उत्सवासाठी तो आपल्या गावाकडे धाव घेतल्याशिवाय राहत नाही. कोकणात या उत्सवात कुणबी समाजातील लोककला व लोकनृत्य या दृष्टीने महत्त्वाची भूमिका आहे, होती व असेल. लग्नकार्यात कोकणची लोककला नमन, दशावतार, तमाशा, गणपती उत्सवात जाकडी नृत्य, काटखेळ, टिपरी, फुगड्या ही लोकनृत्य पाहावयास मिळतात. लोककला व लोकनृत्य यातून प्राचीन कोकणच्या संस्कृतीचे जतन आपोआप होत आहे. यापुढेही लोककलांचे जतन होणे काळाची गरज आहे.
कोकणचे खेळे नमन ही लोककला पूर्वी वीज नसताना पेट्रोमॅक्सच्या प्रकाशात रंगायची. आज मात्र ही कला हॅलोजनच्या रंगबेरंगी दुनियेत रंगताना दिसते. काळ बदलला, मात्र ग्रामीण जनतेच्या मनोरंजाचे मनोरंजनाचे साधन मात्र खेळी, नमन, शक्तितोरा हेच आहेत. नमन खेळाची सुरुवात गावदेवीची राखण देऊन मृदुंगावर थाप पडते. लग्नकार्यात, होळी, शिमगोत्सव या काळात या खेळाला बहर येतो. कोकणच्या या नमन लोककलेत तीस चाळीस लोक सहभागी असतात. एका विशिष्ट झगेदार पोशाखात हे कलाकार दोन रांगेत आडवे उभे राहतात. प्रत्येकाच्या हातात टाळ, डोक्यावर रंगबेरंगी पगडी, अंगाखांद्यावर रंगीत ओढण्या असतात. या प्रत्येक कलाकारांना खेलिया असे म्हणतात. मध्यभागी सूत्रधार असतो. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करत असतो. देवांच्या नावाने हा सूत्रधार नमनाला सुरुवात करतो. बारा किंवा सोळा नमने गायली जातात. सुरुवातीला म्हटले जाते की पहिले नमन हो पहिले नमन धरती मातेला हो धरती मातेला, दुसरे नमन हो दुसरे नमन चांद सूर्याला हो चांद सूर्याला, असे बोलत दहावे नमन दहावे नमन दशमुखी रावणाला दशमुखी रावणाला अशा प्रकारची नमने गायली जातात. यामध्ये दोन मृदुंग वाजवणारे असतात. एका पायावर जड मृदुंग घेऊन ठेका धरला जातो आणि मृदुंग वाजवणारा नाचू लागल्यावर प्रेक्षकांना दाद द्यावीच लागते. हा नमन खेळ प्रकारात पोशाख म्हणून डोक्याला फेटा, टिळा, कानात डूल घातलेले असतात. संपूर्ण शरीरभर स्त्रियांना घागऱ्याप्रमाणे एक वस्त्र परिधान करून लोकांचे मनोरंजन करण्याचे काम केले जाते. गळ्यात मण्यांच्या माळा घातलेल्या असतातच. यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे मृदुंग वाजवण्याची कला असते. शिवाय या मृदुंगचा आवाज मंत्रमुग्ध करणारा असतो. काही ठिकाणी नमनात टिपऱ्या देखील वापरल्या जातात. नमन या लोकनृत्यामध्ये गवळणमध्ये अनेक सोंगे असतात. सोंगात प्रथम मान गणपतीचा असतो. गणपती पूजन व गणपती गाणे होते. गणेश पूजनात गणेश गणेशाची आख्यायिका असते. ही सोंगे झाडाच्या लाकडांपासून बनवलेली असतात. मात्र आजच्या तारखेला ही सोंगे अनेक प्रकारची हलकी व प्लास्टिक फायबरची बघायला मिळतात. गणपतीच्या आगमनाच्या वेळी इतर सोंगेही दाखवली जातात. यामध्ये नटवा असतो, शंकासूर, वाघ, हरण इत्यादी असून या प्रकारच्या वापरल्या जाणाऱ्या तलवारी लाकडी असतात. गण झाल्यावर गवळण या प्रकाराला सुरुवात होते. हा भाग खूप मजेदार असतो व ऐकण्यासारखा असतो. दही, दूध, लोणी घेऊन गवळणी मथुरेच्या बाजाराला जात असतात. त्यांची वाट रस्ता गोकुळातील पेंद्या सुदामा श्रीकृष्ण सवंगडी अडवत असतात. त्यावेळी गोपिका व पेंद्या यांच्यामध्ये अनेक गाणी, वेगवेगळ्या कला सादर होतात. कृष्णाचे सवंगडी त्यांची वाट अडवत त्यांच्या बाजारात विक्रीसाठी जाणाऱ्या मालाची लूट करतात, माठही फोडतात. यावेळी मावशी गवळणीमधील ज्येष्ठ अनेक कला सादर करून नमन रसिकांना हसायला भाग पाडते.
गवळणी गाणं म्हणताना या सवंगडींना म्हणतात, दही दुधाचे माठ घेऊन आम्ही चाललो मथुरेच्या बाजारी, दही दुधाचे नुकसान काना तू का कर तू का रे करी. कारण कान्हा रस्त्यामध्ये उभा राहून गवळणींची वाट अडवत असतो. त्यावेळी गवळणी त्यांना विनंती करत की सोड कान्हा आमची वाट, आम्हा जाऊ दे बाजारी. दह्या दुधाने भ भरल्या घागरी. अशा तऱ्हेने गवळणी इतर कौटुंबिक जीवनावर आधारित एक चांगला संदेश देणारी छोटीशी नाटिका सादर केली जाते. नाटिकेचे विषय सामाजिक जनजागृतीचा संदेश देणारे असतात. या सर्व नमन खेळात शिपाई हे आधीच्या पोलीस दलातील हवालदाराप्रमाणे असतात. गंभीर विषय विनोदी करून सांगताना त्यातून अनेक संदेश दिले जातात. आपल्या अभिनयातून सामाजिक परिस्थितीचा आढावा घेत असतात. शेवटी वगनाट्यात महाभारत, नलदमयंती आदी कथा किंवा एखादा सद्यस्थितीचा विचार करून कथाभाग सादर करण्यात येतो. परमेश्वर धारण केलेल्या दहा अवतारांवर आधारित सोंगे आणणे, त्यांच्या जीवनावरील काही घटना प्रसंगाचे खेळातून दर्शन घडवणे हा या ना नाट्याचा उद्देश असतो. आजच्या घडीला बदलत्या काळानुसार नवे जुने यांचा स्वीकार करत आजचे आधुनिक नमन मुंबईसह कोकणात पाहावयास मिळतात. मुंबईत दामोदर नाट्यगृह, रवींद्र नाट्यगृह, साहित्य संघ, दीनानाथ नाट्यगृह या ठिकाणी कोकणातील मंडळांतर्फे देवदेवतांच्या मंदिर जीर्णोद्धार किंवा शाळा उभारणी फंड करण्यासाठी नमन खेळे किंवा शक्तितुरा कार्यक्रम लावताना दिसतात. संघ, प्रतिष्ठान यांच्यातर्फे चाकरमान्यांना नमन पाहता यावे म्हणून या कार्यक्रमांचे आयोजन करत असतात. मुंबईकर चाकरमानीही उत्स्फूर्त प्रतिसाद देतात. आज या नमन खेळे शक्तितुऱ्या कार्यक्रमात स्त्री पात्र महिला वर्गच करताना दिसतो. आधुनिकतेप्रमाणे सध्या या लोककलेकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहिले जात आहे. त्याचे रूपही बदलत आहे. पारंपरिक पद्धतीने आधुनिकची आधुनिकतेची भर पडली आहे. मात्र दशावताराप्रमाणे या लोक नमन लोककलेला मानाचे स्थान प्राप्त झालेले नाही. कोकणात नमनाच्या संवर्धनासाठी कोणतेही प्रयत्न केले जात नाहीत. कोकणात या कलेला जनाधार असतानाही शासन या कलेकडे दुर्लक्ष करत आहे. याचे कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेले नाही. कोकणचे लोकप्रतिनिधीही दुर्लक्षच करत आहेत. तमाशाला सोन्याचे दिवस आले आहेत, मात्र शासनाच्या दुर्लक्षपणामुळे नमन या कलेला वाईट दिवस आलेले आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही.
का ग?
नमन कलाकारांची रात्री राजा आणि सकाळी डोक्यावर बोजा अशी स्थिती आहे.
अगं मी पण सांगितलं पाहिजे.
आधुनिकतेचा पगडा पडलेली ही नमन कला अशीच यापुढे चालू राहावी म्हणून गावागावातून अजून जे हुरहुन्नरी कलाकार आहेत ते प्रयत्न करत आहेत आपली ही नमन लोककला जगवण्यासाठी.
भरकर मावशीला
आत्तापासून पंधरा ते वीस वर्षापूर्वी जर बघितलं तर प्रत्येक गावामध्ये अशी नमन मंडळे होती आणि त्यांना गावातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत होता. पण कालांतराने बेरोजगारी वाढली आणि गावातील मुलांचा जो ओढा शहराकडे वाढला आणि त्यानंतर जे आपले कला, नमन कला, जाकडी कला, कुठलीही असो कला, ती कला खुंटीला लागली. म्हणजे जे काही वस्तू आपल्या होत्या नमनाच्या त्या सगळ्या पेटाऱ्यामध्ये बंद झाल्या. आणि ह्या यावरच आ आधारित आपले कोकणचे सुपुत्र कैलासवासी विनायक तांदळे यांनी पेटाऱ्या ही शॉर्ट फिल्म बनवली आणि या शॉर्ट फिल्मला इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये भरघोस असा प्रतिसाद मिळाला आणि पारितोषिकही मिळाली. तर आजची ही माझी लोककला नमनामधील कला ही कैलासवासी दिग्दर्शक, लेखक, हुरहुरणारी कलाकार कैलासवासी विनायक तांदळे यांच्या चरणी समर्पित करतो. कारण ही मी नमनमध्ये केलेलं काम हे वीस वर्षानंतर आज मी हे काम केलं. खरंच खूप मस्त वाटलं आपली कला जपताना, कारण आता ही कला घरघर करू लागले आणि आपल्याशिवाय ही कला कोणीही जपू शकत नाही आणि प्रत्येकाने ही कला जपलीच पाहिजे. तसेच कोकणातील अन्य नमन मंडळी ही कला जपण्याचा प्रयत्न करत आहेत. लोककलेतून समाज प्रबोधन व लोकजागृती करणारी ही नमन लोककला जोपासायला हवी, हीच आमची प्रामाणिक अपेक्षा. नमस्कार मित्रांनो, हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हाच व्हिडिओ लोकांपर्यंत पोचला पाहिजे. आपली कला ही जगलीच पाहिजे.